शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या प्रॉडक्ट व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण basf कंपनीच्या मेरीवॉन बुरशीनाशकाबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती म्हणजे या बुरशीनाशकामध्ये तुम्हाला कोणते घटक मिळतात, कोणत्या पिकावरती कोणत्या रोगाच्या नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो, किती मात्रेमध्ये वापर करावा, मार्केटमध्ये हे तुम्हाला किती एम एलमध्ये अवेलेबल आहे आणि किती रुपयामध्ये तुम्ही याची खरेदी करू शकता. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की BharatAgri यूट्यूबवरती तसेच फेसबुकवरती हे प्रोडक्टचे व्हिडिओ आपण वारंवार का बनवत आहोत? तर शेतकरी मित्रांनो, माझ्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये म्हणजे आतापर्यंत जी मी सहा ते सात वर्ष शेतकऱ्यांबरोबर घालवली आहेत वेगवेगळ्या कार्यामध्ये, मला असं दिसून आलं आहे की एकाच गोष्टीसाठी म्हणजे एकाच रोगासाठी एकाच कीटकासाठी शेतकऱ्यांसमोर शेकडो आता पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्याची वेगवेगळे औषधं आहेत, परंतु शेतकऱ्यांना त्या प्रोडक्टबद्दल तितकीशी माहिती नाही आहे. तुम्हाला जर त्या प्रोडक्टबद्दल अचूक माहिती मिळाली, की मी अधिकृत माहिती का म्हणतो या ठिकाणी, कारण प्रत्येक प्रोडक्ट हा मर्यादित कीटकांसाठी, मर्यादित रोगांसाठी आणि मर्यादित पिकांसाठी बनवलेला असतो आणि आपण त्याचा विनाकारण वापर वेगवेगळ्या पिकावरती करतो ज्याची शिफारस नसते. त्यामुळे कदाचित आपल्याला रिझल्ट येत नाहीत किंवा परिणामी कमी रिझल्ट येतात. म्हणूनच हा एक नवीन उपक्रम आहे माझा स्वतःचा की तुम्हाला वेगवेगळ्या प्रोडक्टची, तुम्ही सुचवलेल्या प्रोडक्टची, तुम्हाला आवश्यक असलेल्या प्रोडक्टची संपूर्ण माहिती असावी. आशा करतो तुम्ही याच्यामध्ये मला नक्कीच प्रतिसाद द्याल. तर माझ्या हातामध्ये basf कंपनीचं हे मेरीवॉन बुरशीनाशक आहे. बॉटल खूप छोटी आहे, ऐंशी एम एलची बॉटल आहे. आता ऐंशीच एम एलची का, तर तुम्हाला ते पुढं कळेल, कारण याची वापराची मात्रा देखील ऐंशी एम एलच आहे एक एकरासाठी. परंतु याची किंमत जर पाहिली तर एम आर पी आहे चौदाशे वीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला BharatAgri ॲप तसेच BharatAgri कृषी दुकान वेबसाईटवरून हा प्रोडक्ट खरेदी करण्याची एक लिंक टाकत आहेत. त्याच्यावरती जर क्लिक करून तुम्ही हा प्रोडक्ट आत्ताच खरेदी केला तर नक्कीच तुम्हाला पंधरा ते वीस टक्क्यापर्यंतची देखील त्या ठिकाणी ऑफर मिळू शकते, एक डिस्काउंट मिळू शकतो. छोटीशीच बॉटल आहे, किंमत जास्त आहे कारण खूप चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे. प्रादुर्भाव जास्त असताना याचा वापर करणं गरजेचं आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करू नये. याच्यामधील जर घटक आपण पाहिले तर दोन वेगवेगळे घटक आपल्याला याच्यामध्ये मिळतात. तर पहिला घटक आहे फ्लुक्झापायरॉक्झॉड आणि दुसरा घटक आहे पायरोक्लोस्ट्रॉबिन. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. कंपनीचं असं म्हणणं आहे की खूप फास्ट आणि दीर्घकाळासाठी तुम्हाला रिझल्ट याचे दिसतात.
कंपनीचं असं म्हणणं आहे की रोगाच्या नियंत्रणासोबतच हे फळाची क्वालिटी देखील सुधारतं. याची अधिकृत शिफारस जर पाहिली तर याचा वापर तुम्ही द्राक्ष, सफरचंद, टोमॅटो, आंबा, मिरची तसेच काकडी पिकावरती करू शकता. आणि रोगाची शिफारस जर पाहिली तर आता सांगितलेल्या पिकावरती तुम्ही पांढरी भुरी, वेगवेगळ्या प्रकारचे ठिपके तसेच काळा करपा म्हणजेच अँथ्रॅकनोज नियंत्रणासाठी याचा वापर नक्की करू शकता. वापराची पद्धत पाहिली तर फक्त फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला याचा वापर करायचा आहे. वापराची मात्रा जर पाहिली तर एकरी प्रमाण आहे ऐंशी एम एल दोनशे लिटर पाण्यामधून मिसळून फवारणीसाठी. प्रति लिटर पाण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर शून्य पूर्णांक तीन तसेच शून्य पूर्णांक चार एम एल तुम्ही एक लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक थोडक्यामध्ये माहिती बी एस एफ कंपनीच्या मेरीवॉन बुरशीनाशकाबद्दल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, प्राईस पहा, तुम्हाला आवडला तरच प्रोडक्ट खरेदी करा. तसेच आमच्या या प्रोडक्टच्या सिरीजमध्ये पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या प्रोडक्टवरती पाहायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सुचवा. पुढचा व्हिडिओ मी त्या प्रोडक्टवर नक्की बनवेन. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रोडक्टसह. तर तुर्तास धन्यवाद.